रुपये?
बस बस बस. किती रुपये झाले?
अ, एकशे वीस रुपये झाले.
ओके, हे पाचशे वीस आहेत, मला चारशे रुपये द्या परत.
अ, सुट्टे नाहीत माझ्याकडं.
अं, जा दुकानावर बघ, सुट्टे आहेत का.
सुट्टे नाही त्यांच्याकडे.
थांबा दादा, घरून घेऊन येतो. जा ग, घरून घेऊन ये. ठीक आहे दादा, आणि पाचशे परत द्या.
काय, बरोबर झाले ना एकशे वीस रुपये?
मग अशी दिले ना तुम्हाला पाचशे आणि वीस रुपये, तुम्ही बोला सुट्टे नाही, च- चारशे रुपये सुट्टे घेऊन या. आठवलं का?
काय काय बोलताय तुम्ही? अहो, मला फक्त मी फक्त वीस रुपये घेतले, पाचशे रुपये तुम्हाला परत दिले मी. आणि वीसच दिले ना, आता तुम्ही शंभर दिले, एकशे वीस बरोबर झाले ना. आता कुठले पाचशे रुपये देऊ मी तुम्हाला?
हे तुला पाचशे रुपये, पाचशे वीस दिले पहिले, नंतर शंभर दिले, तुझे एकशे वीस गेले, माझे पाचशे परत दे ना.
अहो, खोटं बोलू नका, व्हिडिओ काढलाय मी, उद्या बघा इंस्टाग्रामवर. असं करू नका, व्हिडिओ काढलाय, पाचशे रुपये दिले ना तुम्ही मला.
हा, एम एच झिरो फाय ना तुझं? एम एच झिरो फाय आठवलं. ठीक आहे, बघतो मी, आणि जर दिलं नसेल मग तुला बघून घेईन मी. चल का.
या असली खतरनाक पॅसेंजर भेटत राहणार. सावधान राहा, सतर्क राहा.